नमस्कार मित्रांनो, Strength, courage, sportsmanship ही कौशल्य म्हणजे कोणत्याही खेळाडूंचा मूळ गुणधर्मच असतो. त्यामुळे खेळाडू म्हणल्यावर आपल्या डोक्यात तो डायरेक्टली असोसिएट होतो तो टफनेसशी. पण सध्या अनेकांच्या मनात असलेला हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का. आणि तो प्रश्न म्हणजे देशासाठी खेळणाऱ्या, कसून मेहनत करणाऱ्या या खेळाडूंना मानसिक आधार किती मिळतो? म्हणजे बघा, खेळात जिंकणं, पदक मिळवणं किंवा हार पत्करणं या गोष्टींसोबत मानसिक ताण हा नेहमीच जोडलेला असतो. स्पर्धा, अपेक्षा, आर्थिक अडचणी, सामाजिक दबाव या सगळ्यांचा परिणाम मनावर होत असेल का? अनेक वेळा खेळाडू बाहेरून मजबूत दिसतात आणि त्यामुळे मनातल्या मनात ते कोणत्या समस्यांशी झुंज देत आहे हे आपल्याला कळत नाही. हाय, मी मानसी आणि हा व्हिडिओ आहे भारतीय क्रीडा क्षेत्राला नुकत्याच मिळालेल्या एका दुःखद बातमीबद्दल. मध्य प्रदेशातील देवास या छोट्या शहरातून आलेली, खेळाच्या मैदानात आपल्या देशासाठी नाव कमवणारी एक तरुणी Rohini Kalam. भारतीय Jiu-Jitsu खेळात तिचं नाव अनेकदा झळकलं होतं. यशाच्या अनेक बातम्यांमधून ती कायम चर्चेत असायची. पण आता आलेली या बातमी ऐकून सर्वच क्रीडाप्रेमी, प्रशिक्षक आणि सहकारी थक्क झाले आहेत. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रोहिणी स्वतःच्या घरात मृत अवस्थेत आढळली आणि पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार ही आत्महत्या असल्याचं सांगितलं जात आहे. याबद्दलचे डिटेल्स अजून पूर्णपणे मिळालेले नाही आहेत, पण रोहिणीने असं का केलं असेल, तिच्या जाण्याने क्रीडा क्षेत्राचं कसं नुकसान झालंय, या सगळ्या चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहेत. आधी बघूयात या Jiu-Jitsu Player Rohini Kalam हिचा प्रवास कसा होता. रोहिणी लहानपणापासूनच खेळात रस घेणारी एक चुणचुणीत मुलगी. इतर मुली जिथं पारंपरिक खेळ खेळायच्या तिथे मात्र ती एक वेगळा इंटरेस्टिंग मार्ग तिने निवडला, Jiu-Jitsu. ही एक मार्शल आर्ट्सची शाखा आहे जी शक्तीपेक्षा युक्तीवर जास्त आधारित असते. सुरुवातीला भारतात हा खेळ फारसा ओळखीचा नव्हता, पण रोहिणीसारख्या खेळाडूंमुळे आज देशभरात या खेळाचं महत्त्व वाढलं आहे. दोन हजार पंधरापासून रोहिणीने व्यावसायिक पातळीवर खेळायला सुरुवात केली. काही वर्षातच तिने राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवायला सुरुवात केली. दोन हजार बावीसमध्ये थायलंड ओपन ग्रँड प्रिक्समध्ये तिने कांस्य पदक जिंकलं. त्यानंतर अबुधाबीमध्ये झालेल्या आशिया Jiu-Jitsu चॅम्पियनशिपमध्ये तिने भारतासाठी कांस्य पदक मिळवलं. या यशानंतर तिचं नाव देशभरात चर्चेत आलं. रोहिणीने दोन हजार तेवीसमधील हँगझोऊ येथील आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि देशासाठी खेळणं ही तिच्यासाठी सर्वात मोठी सन्मानाची गोष्ट होती. आता बघूयात क्रीडा क्षेत्रातला हा दमदार प्रवास सुरू असताना तिला काय प्रॉब्लेम्स आले.
खेळाच्या जगतात झळकताना तिच्या आयुष्यात काही वैयक्तिक आणि हेल्थ रिलेटेड समस्या होत्या. काही महिन्यांपूर्वीच तिच्या पोटातल्या गाठीसाठी शस्त्रक्रिया झाली होती. त्या काळामध्ये ती थोडी मानसिक तणावाखाली होती. शस्त्रक्रियेनंतर ती पुन्हा फिट होण्याचा आणि खेळात परतण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यात तिला खूप स्ट्रगल करावा लागला. खेळासोबत ती देवासमधल्या एका खाजगी शाळेत मार्शल आर्ट्स कोच म्हणून काम करत होती. तिथे तिला काही ताण आणि वादांचा सामना करावा लागत असल्याचंही तिच्या कुटुंबियांनी सांगितलं आहे. ती नेहमी शांत स्वभावाची, परिश्रम आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी प्रशिक्षक म्हणून ओळखली जायची. पण अलीकडे ती थोडी चिंताग्रस्त असल्याचं आणि गप्प झाल्याचं तिच्या जवळच्या लोकांना जाणवलं होतं. रोहिणी ही खूप विचारी, स्वप्न पाहणारी, ती सत्यात उतरवण्यासाठी धडपडणारी तरुणी होती. रोहिणी फक्त खेळातच नाही तर शिक्षणातही प्रगती करू इच्छित होती. तिचं स्वप्न होतं I P S अधिकारी व्हायचं. ती अभ्यासासोबत तयारी करत होती. खेळ, नोकरी, अभ्यास या तिन्ही गोष्टी सांभाळणं तिच्यासाठी कठीण होतं. पण ती हार मानणारी नव्हती. तिच्या मित्रमंडळींकडून तिच्याबद्दल एक कमेंट कॉमन आली की ती नेहमी पुढे जाण्याची, नवं काही शिकण्याची आणि ते इतरांना शिकवण्याची इच्छा ठेवायची. सव्वीस ऑक्टोबरच्या रात्री देवासमधल्या तिच्या घरात ही दुःखद घटना घडली. प्राथमिक तपासात तर आत्महत्येचा संशय व्यक्त करण्यात आलाय, मात्र यामागचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण एकूणच सगळ्या खेळाडूंबद्दल, त्यांच्या मेंटल हेल्थबद्दल आपण अजून सतर्क व्हायला हवं ही जाणीव मात्र भारताला झाली. या घटनेनंतर अनेक खेळाडूंनी आणि संघटनांनी तिच्या स्मृतीला श्रद्धांजली वाहिली. Jiu-Jitsu फेडरेशन ऑफ इंडिया यांनी म्हटलंय की रोहिणी एक समर्पित, मेहनती आणि नम्र खेळाडू होती आणि जिव-जित्सूमधलं तिचं योगदान कधीही विसरता येणार नाही. Rohini Kalam इतक्या कमी वयातच आपल्याला सोडून गेली, पण तिचं आयुष्य प्रेरणादायी होतं. तिने आपल्या मेहनतीनं भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलंय. तिची स्वप्न, तिचा निर्धार आणि तिचं स्मित हीच तिची खरी आयडेंटिटी होती. तिच्या जाण्याने सर्वत्र दुःख आहे, पण तिच्या प्रवासातून तिने क्रीडा जगताला अनेक गोष्टी शिकवून दिल्या आहेत. भारताला रोहिणीचा अभिमान आहे आणि तिचं स्पोर्ट्समधलं योगदान कधीही विसरता येणार नाहीये.